एकदा एका लहानशा गावात राहणारा अर्जुन नावाचा तरुण होता. अर्जुन एका सामान्य कुटुंबातून आला होता, परंतु त्याचे स्वप्न मोठे होते. त्याला आपल्या कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावायचा होता. लहानपणापासून त्याने पाहिलं होतं की मेहनत करणं आणि चांगलं शिक्षण घेणं हेच फक्त श्रीमंतीचे मार्ग आहे. पण अर्जुनला असं काहीतरी करायचं होतं ज्यामुळे तो कमीत कमी वेळात जास्त कमाई करू शकेल. एक दिवस अर्जुनला त्याच्या मित्राकडून स्टॉक मार्केटबद्दल कळलं. मित्राने सांगितलं की जर योग्य निर्णय घेतले तर स्टॉक मार्केटमध्ये मोठा नफा मिळू शकतो. पण सोबत त्याने एक इशारा दिला की स्टॉक मार्केट हे जोखमीचं असतं आणि त्यात तोटा होण्याची शक्यता असते. अर्जुनला या गोष्टीने खूप आकर्षित केलं, पण त्याला अजिबात अनुभव नव्हता. त्याने ठरवलं की तो आधी स्टॉक मार्केटबद्दल पूर्ण अभ्यास करेल आणि मगच गुंतवणूक करेल. त्याने विविध पुस्तकं वाचली, ऑनलाईन कोर्सेस घेतले आणि अनुभवी लोकांकडून शिकण्याचा प्रयत्न केला. त्याला समजलं की स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करताना काही महत्त्वाच्या गोष्टींचं पालन करणं गरजेचं आहे. एक, संसारिक घडामोडींवर लक्ष ठेवा. देशाची आणि आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्थेची माहिती असणे आवश्यक आहे. दोन, दिवसागणिक बदलणारी बाजाराची स्थिती ओळखा. स्टॉक्स कधी वाढतात, कधी कमी होतात याचा अभ्यास करा. तीन, भावनिक निर्णय घेऊ नका. जोखमींच्या क्षणी घाबरून निर्णय घेणं टाळा. अर्जुनने आपल्या सुरुवातीच्या काळात छोट्या गुंतवणुकी केल्या, त्यातून तो शिकत गेला. सुरुवातीला काही वेळा तोटाही झाला, पण त्याने हार मानली नाही. हळूहळू त्याच्या निर्णयांमध्ये परिपक्वता आली आणि त्याने योग्य वेळेत गुंतवणूक करून नफा मिळवायला सुरुवात केली. अर्जुनने एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली की स्टॉक मार्केट म्हणजे तात्काळ श्रीमंत होण्याचा मार्ग नाही, तर धीर आणि योग्य माहितीच्या आधारे विचारपूर्वक केलेली गुंतवणूक हीच त्याची किल्ली आहे. एका दिवसात नफा मिळत नाही, पण सातत्याने आणि शिस्तीने गुंतवणूक केल्यास यश हमखास मिळते. काही वर्षांच्या सातत्यपूर्ण मेहनतीनंतर अर्जुन एका यशस्वी गुंतवणूकदार झाला. त्याच्या अभ्यासाने आणि चिकाटीने त्याला भरपूर यश मिळवून दिलं. त्याने कधीही बाजारातील उतारचढावामुळे घाबरून चुकीचे निर्णय घेतले नाहीत. त्याच्या या प्रवासातून एक शिकवण मिळते: सत्य, संयम आणि अभ्यास हाच यशाचा मार्ग आहे. अर्जुनची ही प्रेरणादायी कहाणी आपल्याला शिकवते की स्टॉक मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी फक्त नशीब नाही, तर ज्ञान, धैर्य आणि योग्य रणनीती यांची गरज असते. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.